नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
तर आज बनवणार आहे मी मस्त साबुदाणा पळी पापड. आणि साबुदाणा पळी पापड मी बटाटा किस घालून करणार आहे आज. तर मी साबुदाणा घेतलेला आहे 3 किलो आणि बटाटे घेतलेले आहेत 3 किलो. तर चला मग आता करूया सुरुवात.
तर बघा इकडे आहेत माझ्या जेठानीबाई, जावाबाई, सगळे मिळून आम्ही साबुदाणा बटाटा किस पळी पापड बनवणार आहोत आज. तर बघा मी साबुदाणा सर रात्रभर भिजत ठेवलेला होता, छान असा भिजलेला आहे मस्त साबुदाणा. आणि साबुदाणा घेतलेला होता मी 3 किलो आणि बटाटे पण घेतलेले आहेत 3 किलो, दोघी बराबरमध्येच घेणार आहे मी. आणि याचा किस तयार करून आपल्याला साबुदाण्यामध्ये टाकायचा आहे. तर बघा इकडे किस तयार केलेला आहे, 3 किलो बटाटे घेतलेले होते आणि अशा पद्धतीने ते किस तयार करत आहेत. बघा छान किस तयार झालेला आहे मस्त, बघू शकता तुम्ही, जाड पण नाही आणि बारीक पण नाही. आणि इकडे बघा मी चुलीवर पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी पाणी ठेवलेलं आहे. आणि इकडे बघा साईडला मागे कुरड्याचा चीक घेरलेला आहे, कारण कुरड्या पण करणार आहोत आम्ही आज. तर बघा किती छान चीक तयार झालेला आहे, मस्त पांढरा शुभ्र चीक आहे, बघू शकता तुम्ही, एकच नंबर चीक झालेला आहे तयार. कुरडे झाल्यानंतर आता आम्ही साबुदाणा पळी पापड करणार आहोत. तर छान चीक तयार झालेला आहे आणि इकडे पाणी पण छान गरम झालेलं आहे. आता पूर्ण किस तयार झाल्यावर मस्त किस ॲड करायचा आहे साबुदाण्यामध्ये. तर बघा इकडे पातेल्यामध्ये मी साबुदाणा टाकून घेतलेला आहे. आणि आता असे म्हणजे माझ्या मावशी आहेत, तर त्या असं ढवळत आहेत, कारण साबुदाणा टाकल्यानंतर त्याला असं ढवळत राहायचं आहे, कारण खाली तो चिपकेल म्हणून करपू शकतो, त्यामुळे त्याला असं ढवळतच राहायचं आहे. आणि जोपर्यंत साबुदाणा 50% शिजत नाही तोपर्यंत आपल्याला हा किस त्याच्यात ॲड करायचा नाही आहे. तर बघा याच्यामध्ये आता नमक 1 कप नमक टाकलेला आहे मी, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला अंदाजे. तर बघा छान असं घट्ट प्रमाण होत आहे थोडं थोडं, आणि जाळ व्यवस्थित लावायचा आहे, जास्त जाळ लावायचं नाही आहे. तर बघा इकडे असं छान घट्ट झालेलं आहे आणि आता आपण याच्यात किस ॲड करून घेऊ. आणि बाकीचा साबुदाणा मी पातेल्यातून काढून घेतला बघा इकडे साईडला, कारण पातेलं छोटं पडलेलं आहे आणि किस ॲड केल्यामुळे जास्त पळी पापड जास्त होतील, त्याच्यामुळे मी बाकीचा साबुदाणा अर्धा काढून घेतलेला आहे त्याच्यामधून. आणि तो आता मी वेगळ्या साईडला पातेल्यात करून घेणार आहे. आता किस याच्यात टाकलेला आहे, तर बघा अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे व्यवस्थित.
60-70% साबुदाणा तयार झाला आणि नंतरच मी किस त्याच्यात ॲड केलेलं आहे, कारण किस लवकरच शिजून जातो, त्याच्यामुळे किस उशिरा टाकायचा आहे. आणि बघा आता इकडे दुसऱ्या साईडला मी पातेलं ठेवलेलं होतं आणि याच्यातसुद्धा किस आपण ॲड केलेला आहे. तर दोघी साईडला बघा, त्या साईडला पण पातेलं ठेवलेलं आहे आणि इकडे पण दोन ठिकाणी मी असे दोन पातेले केले आहेत, कारण याच्यामध्ये जास्त दाटून गेलं असतं म्हणून मी बाकीचा काढून घेतला. तर इकडचा साबुदाणा बटाटा किस पळी पापड तयार झालेला आहे, मस्त छान घट्ट मिश्रण झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण पळी पापड तयार करून घेऊ. तर बघा छान असं दोघी साईडला मिश्रण छान तयार झालेलं आहे. आणि आता बघा आपण इकडे या पद्धतीनुसार आता पळी पापड तयार करून घेऊ. मिश्रण छान असं घट्ट झालेलं आहे मस्त. अशा पद्धतीने आता पूर्ण पापड आपल्याला करून घ्यायचे आहेत. सगळे मिळून पापड तयार करत आहोत आता आम्ही. तर बघू शकता तुम्ही छान पापड तयार झालेले आहेत मस्त पळी पापड छान. बघा तुम्ही याच्यामध्ये बटाटा किस सुद्धा छान असा मॅच झालेला आहे, एकच नंबर झालेला आहे मस्त. बघा कुठे कुठे बटाटा किस दिसतोय तर कुठे दिसत नाही, छान असं मिक्स झालेलं आहे. एकच नंबर पापड तयार झालेले आहेत. तर आता आपण तळून बघू पापड. तर बघू शकता तुम्ही छान फुललेला आहे मस्त पळी पापड. त्याच्यामध्ये बघा तुम्ही किस पण छान दिसत आहे. एकच नंबर पापड तयार झालेले आहेत आपले मस्त. म्हणजे जास्त काही मोठा व्हिडिओ बनवला नाही, शॉर्टकटच बनवलेला आहे. तर एकच नंबर साबुदाणा बटाटा किस पळी पापड तयार झालेला आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.